तर इथे आम्ही आलेलो होतो शेगावला श्री संत गजानन महाराजाच्या चरणी पाया दर्शन घ्यायला. आम्ही प्रत्येक वेळेस येतो, दरवर्षी एक गजानन महाराजाच्या दर्शनाला आम्ही येतच असतो. तर इथे टीका लावत होते महाराजांचा. सकाळीच आम्ही दर्शनाला निघालेलो होतो, कारण खूप गर्दी असते मंदिरामध्ये गेल्यानंतर. तर इथे मी बाहेरचा व्ह्यू याचा फोटोशूट किंवा व्हिडिओ बनवलेला आहे, कारण आतमध्ये गाभाऱ्यात फोटो काढायला सक्त मनाई असल्याकारणाने. तर इथे थोडा शिवांशचा फोटोशूट केला. त्यानंतर आम्ही इथे देणगी देण्यासाठी आलेलो आहोत. प्रत्येक वेळेस देणगी देतो आम्ही शिवांशच्या नावाने. आणि देवासाठी थोडं केलं तर काय हरकत आहे. तर बाहेरचा व्ह्यू असा काही आहे गजानन महाराजाच्या मंदिरामधील. आणि त्यानंतर इथे महाप्रसाद घेण्यासाठी आलो आणि महाप्रसाद घेतला. महाप्रसादाचा काही व्हिडिओ महाप्रसाद घेतला आणि घरी जायला निघालो. Thanks for watching.